तर नमस्कार महाराष्ट्र. <clears throat> आज आहे रविवार. आता माझा चेहरा तुम्ही पाहत असाल. आज आता रविवार होता, त्याच्यामुळं मस्त दिवसभर झोपलो तुम्ही आज. <clears throat> मस्त ताणून आराम, एकदम फर्स्ट क्लास आराम केला. पण आता जुलै महिना ऑलमोस्ट संपत आला आहे आणि घरी तुम्हाला माहीत आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असणार की घरी भरपूर झाडं वगैरे मी लावतो अंगणामध्ये. तर आता आज तर दिवसभर झोपलो. आता मला बोलण्याची इच्छा होत नाही आणि मला पण बोलता पण येत नाही आहे, कारण अजूनही माझ्या डोळ्यावर झोप झोप आहे. कारण संध्याकाळ झाली तरी मी कसं माझा दर रविवार झोपण्यामध्येच जाते. बहुत कमी असा रविवार राहते की ज्या रविवारी मी काम करतो, यूट्यूबचं असो की कोणत्या कस्टमरचं असो, काही असो काही असो काही असो, एकदम कमी काम करतो मी. माझा रविवार मी झोपण्यात मस्त काढतो. हप्ताभर काम करायचं आणि झोपायचं, म्हणजे हप्ताभर काम करायचं आणि एक दिवस झोपायचा. तरी पण आज दिवसभर झोपलो होतो. तर आत्ता संध्याकाळचे मला वाटते 6:30, हो 6:30 वाजले. आई रोवायला गेली होती. आईला रोवण्यावरून आणलो मी, शेतातून आणलो, 5:45 6च्या दरम्यान आणलो आणि परत पुन्हा जंगलात आलो. आता मला वाटते 6:30 वाजलेच असणार कदाचित. अजून अंधार पडायचा बाकी आहे, संध्याकाळ झाली आहे. तर आलो कायले माहीत आहे. तर आता घरी लावून आहेत झाडं, झाडं म्हणजे वेली लावून आहेत, विविध प्रकारच्या वेली लावून आहेत. त्याच्यामध्ये काकडी वगैरे लावली आहेत, वालाच्या शेंगा लावल्या आहेत, म्हणजे वाल लावला आहे, काकडी लावली आहे, इतर काही वेले लावले आहेत. आता त्यांना पाहिजे फरलं. फरलं म्हणजे हो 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 येतो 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 येतो. <laughs> आई म्हणते दोरी बांधून दे म्हणते, दोरी आवडून दे, आवडून दे म्हणते, आवरून दे म्हणते. म्हणलं ठीक आहे. तर आता तुम्हाला दाखवतो माझी आई काय मेहनत करत आहे. तर पहा, तर इकडं पहा, आई माझी घेत आहे मेहनत. आमच्या वेलायसाठी हे बांबूचे जे पडके पुडके झाडं होते ते तोडण्यासाठी आम्ही आलो होतो. तोडायचं काय, इथंही पण मेहनत आहे भाऊ. आता कसं असं ते बांबू असं काही मोकळे मोकळे राहत नाही, अलग अलग पडून राहत नाही, त्याला सगळं सोडवा लागते. तर आतापर्यंत मी 2-4 किंवा काही थोडेसे आणून दिले. आई आता बांधण्याचं काम करत आहे. आता तुम्ही म्हणाल की बाबा म्हाताऱ्या आईकडून काम करून घेताना हा मस्त व्हिडिओ करताय, तर बाबा तेवढं तर करावंच लागेल, कारण आतापर्यंत थोडीशी मेहनत घेतली मी, आईला काही त्रास दिला नाही. पण आता व्हिडिओ तर आई करू शकत नाही ना, तर गठ्ठा वगैरे मी बांधला असता, हे मोरी बांधली असती मी, आहे की नाही. त्यामुळं आता व्हिडिओच्या चक्करमध्ये आईला थोडंसं सांगितलं मी की आई तू कर, मी व्हिडिओ बनवतो, मी तर करणारच आहो. ठीक आहे. का म्हणलीस वा?
दोरी आपल्याला एकटं नाही जमत आहे.
एकाला जमत नाही म्हणते. आता मित्रांनो कसं आहे, दोरी.
डबल घ्यायला लागते ना, ते तुटून जाते.
पहा मित्रांनो, अशी गोष्ट आहे. आता खेड्यापाड्याचं जीवन असं राहते, एवढी मेहनत घ्या लागते. पण साला कसं आहे मित्रांनो, एवढी मेहनत घेऊन एवढे झाडं वेली लावून वालाच्या शेंगा लागल्या, पालक लागली, मेथी लागली, काकड्या लागल्या, लोक येते मग मागाले. आता याच्या पहिलं मी कित्येक लोकांना रिक्वेस्ट केली होती की भाऊ चला जंगलामध्ये, थोडंसं काम आहे. माझ्या मित्रामित्रांना फोन लावला होता की बाबू चला म्हटलं, जंगलामध्ये जायचं आहे, असं फरलं वगैरे आणू, झिनाट्या आणू, बांबूच्या काळ्या आणू, कारण मांडव टाकायचा आहे वेलांसाठी, लग्नासाठी नाही बरं, मांडव लग्नासाठी नाही, वेलांसाठी मांडव टाकायचा आहे. साला कोणी यायला तयार नव्हतं, पण ज्यावेळेस लागतील, ज्यावेळेस उत्पादन होते त्यावेळेस साला एवढे लोक जमायचे. मग त्यावेळेस का म्हणते माहीत आहे का, तुम्ही माझे मित्र नाही का म्हणते, मग मित्राच्या नात्यानं तुम्ही द्यायला नाही पाहिजे का म्हणते. हो येता असे विद्वान लोक आहेत मित्रांनो. आता आता काय सांगू. हां घे, नाही भेटलं.
सडक खडी लागली.
हां
मारणार.
हां, असं आहे मित्रांनो. आता व्हिडिओची तुम्हाला क्वालिटी थोडंसं बरोबर भेटणार नाही, कारण एक तर संध्याकाळ पडत आहे आणि मला काम करता करता व्हिडिओ शूट करावं लागत आहे. तर याच्यानंतर काय प्रोसिजर आहे आता, हे तर इथून आता घरी कसं न्यायचं हे तर मोठी एवढी अवघड गोष्ट आहे.
चाल मी डोक्यावर भरतो.
आई म्हणते डोक्यावर नेतो म्हणते.
जाऊन अंधार पडतो.
आता माझ्याकडे माझी बाईक आहे, पहा माझी बाईक आहे, पण आता बाईकवरून न्यायचं कसं हा मोठा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. हाय मित्रांनो, थोडं फ्रेश वाटतं आहे आता, कारण व्हिडिओ करताना तुमच्यासोबत बोलता बोलता थोडं फ्रेश वाटतं आहे.
डोक्यावर मोरी जायचं.
हो येतो येतो येतो, नाहीतर अजिबात इच्छा नव्हती आता, कारण मस्त झोपलो होतो. अजून भाजीपाला आणायचा आहे, मार्केट जायचं आहे. तर आता हे <coughs> हा काळ्या घरी गेल्यानंतर उद्या किंवा परवा याचा काय उपयोग होते हे तुम्हाला नक्की दाखवणारच. तोपर्यंत व्हिडिओमध्ये राहा, तुम्ही व्हिडिओ पाहत राहा.
बेटे ओ बेटे मौज कर दी, हाँ मौज कर दी, वाह बेटे वाह.
तर पहा मित्रांनो, आता पाऊस सुरू आहे. इकडे माझी माय आणि माझा मित्र हा चालला आमचा हिरो. माझी माय आता मस्त प्लास्टिक बांधली अंगावर, भिडली आहे. हे जे मी आणलो होतो ना जंगलामधून, तुम्ही पाहिले असणार. हे इकडे लावले आहे काकडी, पहा काकडीचे वेलं.
अरे हे तार नाही.
आता याले इथं सपोर्ट देण्याचं काम सुरू आहे. इकडं परत पुन्हा इकडे पहा, हे वालाचे वेला आहेत, वालाच्या शेंगा, हे वाल, हा आवळा, हे तुम्ही पाहिलं असणार. हे आहे मॅक्सिकन मिंट, ज्याला आपण ओवा म्हणतो. ओव्याच्याच प्रजातीतलं झाड आहे हे, पण ॲक्च्युली ओवा नाही आहे, पण ओव्याच्या जातीमधलं रोपटं आहे हे.
ओ भाऊजी.
हा थांब, आज सुट्टीचा दिवस. आज कोणती अमावस्या रे? पितृ अमावस्या का?
नाही, आखाडी.
नाही रे, आज कोणती तरी अमावस्या म्हणते ना, पितृ अमावस्या का काहीतरी. जाऊ द्या मित्रांनो, आज कोणता तरी सण आहे, पितृ अमावस्या की काहीतरी. आमच्याकडे जांभळावच म्हणते, आता तुमच्या भागात काय म्हणते माहीत नाही. इकडे पहा, हे इकडे तुम्हाला कचऱ्याचं साम्राज्य परिपूर्ण पसरलेलं दिसत आहे. अरे देतो थांब ना, देतो थांब ना, उपरून तुला चांगल्या पद्धतशीर देतो ना, तू काय घाई काय करतायस? तेरे को मिलेगा, सप्पा मिलेगा. आता पहा मित्रांनो, याला पाहिजे हा पुदिना. इकडे वापलाय पूर्ण पुदिन्याचं जंगल.
पुदिना.
तर याला पाहिजे म्हणजे याचे रोपटे घरी लावायसाठी, तर हा आता जबरदस्ती करताय. तर पद्धतशीरपणे याला उपडून देतोच म्हणतो मी, घडीभर थांबला पाहिजे. तर मी काय सांगत होतो इथं आता <clears throat> असा कचऱ्याचं साम्राज्य इकडे तुम्हाला दिसत आहे, तसं इकडे पण कचऱ्याचं साम्राज्य होतं. तर आज सकाळी
इथं वखरणी करू आपण, इथं वखरणी करू, त्याच्यानंतरच आपण नाही का हे करू.
एवढा, हो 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 थांब, अबे गप ना. तर एवढं साम्राज्य मी सध्या सकाळी स्वच्छ केलं. इथे पण कचरा होता, हे विड्याचे पानं, हे तर उन्हाळ्यामध्ये एकदम मरतुकडे झाले होते, त्याच्यावर कोणता रोग लागला होता की मग पाण्याचा अभाव माहीत नाही. आता सध्या टवटवीत झाले आहेत. इकडे आता आई लागली आहे आपल्या कामात. सकाळी मी थोडंसं आईला करू लागलो, आता पण मी करणार होतोच, पण आता कॅमेरा किंवा मोबाईल पकडण्यासाठी कोणीच नाही, त्याच्यामुळं करावं लागत आहे. आता इकडे पहा, इकडे पूर्ण कचरा वापला आहे. मागं इथं मी सांबार लावला होता, म्हणजे कोथिंबीर लावली होती, तुम्हाला माहीतच असेल. आणि आजूबाजू मुळे होते, यावेळेस मी मुळे नाही लावले. ह्यावेळेस माझा प्लॅन गाजर लावण्याचा आहे. एकदम पाऊस असल्यामुळं आता मी इथं काय करू शकत नाही, पण तरी इथं आम्ही मागच्या एका तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेच ना, माझ्या आईनं मिरच्या साफ म्हणजे स्वच्छ केल्या होत्या पावडर करण्यासाठी, तर त्याच्यातून ज्या बिया निघल्या होत्या अशाच फेकल्या इथं. तर पहा पूर्ण मिरच्याचे कसे ताणून झाडं वापले आहेत. मिरची आहे, आम्ही सडले सोडले टमाटर फेकतो.
अहो ते भरलं मारत आहे पण त्याला दोरी पाहिजे हवं.
हे टमाटरचं, हे पहा, हे टमाटरचं झाड, हे दिसतंय तुम्हाला टमाटरचं झाड, टमाटरचं रोपटं आहे, टमाटर पण लागला आहे.
दोरी रस्सी पाहिजे, काहीतरी बांधायला लागते त्याला. भलं नको बांधू, भरलं बांधायला
यासोबतच तुम्हाला एक मजा दाखवतो. अरे अरे हे वेल पहा, हे वालाचं रोपटं आहे, कसं आडवं पडलं आहे. आता तुम्हाला हे छोटे छोटे रोपटे, आता मी एका हातानं तुम्हाला दाखवलं, एका हातात छत्री आहे मित्रांनो माझ्या, कारण पाऊस सुरू आहे. तर तुम्हाला हे रोपटे दिसत असतील, हे वाले रोपटे, हे रोपटे, हे रोपटे असे काठा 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 काठानं मी असे लावले आहेत. तर कमेंट करून नक्की सांगा, पटकन कमेंट करा की हे रोपटे कशाचे आहेत. हा ना बोमला नको.
खाते खाते तेवढा
गाव एक तरी काकड गेलो का घरी?
चिल्ला नाही का नाही? थांब रे,
पाय का काय म्हणत विचार बरं.
बरं थांबा थांबा, मी व्हिडिओ करतो ना. हां, तर मित्रांनो आता हे रोपटे कशाचे आहेत पटकन कमेंट करून सांगा. तर एकदा तुम्हाला जवळून पहा, नाही ओळखत येत आहे तरी पण सांगतो मित्रांनो. कसं होत आहे, सध्या हळदीचा व्हिडिओ भयंकर व्हायरल होत आहे. तर त्या व्हायरल व्हिडिओमुळं असं मला वाटत आहे की आता सध्या भविष्यात हळद भेटणं मुश्किलच होईल. त्याच्यामुळं मी हळदीचे झाडं लावले, असे भरपूर लावले आहेत. पहा हे असे भरपूर काटा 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 ना काटा काटाने असे हळदीचे रोपं लावले. पहा इथं इथं इथं. हे तुम्ही माझा खताचा प्रोजेक्ट पाहिले असणार. हे इथं आहे निमखडी, म्हणजे आपण याला म्हणतो निंबोळी अर्क. हा निंबोळी अर्क आहे. हा माझा खताचा प्रोजेक्ट. इथे माझं सगळं किचन वेस्ट जाते. याच्याबद्दल पण तुम्हाला माहीत आहे. दोन माझ्याकडे काही दुसरं साधन नव्हतं तर मी आणलो दोन टीव्हीचे खालीवाले बॉक्स, त्याच्यामध्ये सगळं घरचं किचन वेस्ट, शेण वगैरे सगळं जाते. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता उन्हाळ्यामध्ये आम्ही आंबे खाऊन इथे त्याच्या गुटल्या टाकल्या होत्या, तर आंब्याचे रोपटे वापले, रोपटे वगैरे ऑलमोस्ट 4 आहेत. हो 4 आहेत. एक टमाटरचं पण आहे, इकडे पण एक टमाटर या भागातून निघाला आहे. पहा आता इथून याला उपटून दुसऱ्या जागी लावा लागते. त्यासाठी आता हे याचे दाते मोडून, कारण जर याला डायरेक्ट खिचलं तर हे दलिंदर इथून मोडून जाईल, मग हे झाड काही जगणार नाही. त्यासाठी इथून याला फोडफाड करून हे रोपटं काढावं लागते. तर मित्रांनो यासोबतच मी तुम्हाला याची 3G cutting सांगणार होतो. तर पहा 3G cutting कसं राहते. छत्री कशी पकडू पहा सोप्या शब्दात. हे सगळ्यात जे खालचे पानं आहेत, मूळ हे पानं तोडून टाकायचे सगळ्यात पहिलं. हे अशा पद्धतीनं असे पानं तोडून टाकायचे
बांधली आहे पुन्हा कुठं बांधायच्या?
प्रत्येक वेलाचे. आता हे 3G कटिंगसाठी तर हे वेलं इलिजिबल नाही आहेत, पण जे जे कटिंगसाठी योग्य झालेले आहेत म्हणजे त्यासाठी आपण त्याची कटिंग करून टाकू.
नाही बांधायचे आता झाला.
हे जुने पानं जेवढे आहेत हे तेवढे तोडून टाकायचे असे. हे मी आता नंतर करणारच, पण तो आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक दोन वेलाची तुम्हाला कटिंग करून दाखवतो. पहा हे असे जुने पानं दिसत आहेत, हे जुने पानं तोडून टाकायचे.
असा करून टाकला ना.
नाही होतो
आणि हे झाल्यानंतर
चिपकवत.
सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, हा वरचा जो शेंडा आहे, अगदी वर आलेला शेंडा, हा एका धारदार शस्त्राने किंवा नखाने असा खुडून टाकायचा.
बांधते.
बस झालं, एवढंच करायचं, दुसरं काही नाही करायचं आहे. पहा, हा वरचा शेंडा तोडून टाकायचा, सुट्टी. आता म्हणणार असं केल्यानं काय होते, तर असं केल्यानं काय होते, आपण जे खालचे पानं तोडलो आहोत तर ते खालचे पानं आपल्या झाडाची एनर्जी खात असते.
ठेवा ते चिंदी दे, चिंदी चिंदी दे इकडं.
आता खालचे पानं तोडल्यामुळे काय होईल, ती एनर्जी वेस्ट होणार नाही. आता ती एनर्जी वेस्ट नाही होईल म्हणजे संपूर्ण झाडाला ते एनर्जी जाईल. आणि आता वरचा शेंडा खुडल्यामुळे काय होईल की हे आजूबाजूनं अजून फाटे करतील, असे फाटे फोडतील.
तेवढ्या कापले बाम
आता समजा आपण हे इथून खुडलं तर इकडून बाजूने दुसरे फाटे फुटतील आणि ते खालचे पानाची एनर्जी खात होते तर या बाजूच्या पानावर म्हणजे बाजूच्या फांद्यांवर त्यांची एनर्जी पूर्ण झाली, म्हणजे ते बाजूच्या फांद्या मोठे म्हणजे त्यांची ग्रोथ चांगली होईल.
कापशील कसं आता?
त्याच्यामुळं जेवढे जास्त फाटे म्हणजे तेवढे जास्त याची ग्रोथ होईल आणि जेवढे जास्त फाटे तेवढे जास्त आपल्याला याचं उत्पादन भेटेल. तर ही आहे 3G कटिंगचा. आता हे आत्ता जेव्हा आत्ता मी पहिली कटिंग केली, पहिली कटिंग केल्यानंतर याचं सेकंड जनरेशन हे बाजूने निघेल, म्हणजे याचे खांदे होतील, त्याच्या फांद्या बाजूने निघतील.
तेवढा
तर ते झाली सेकंड जनरेशन. तर ते जेव्हा सेकंड जनरेशन उदयास येईल, उत्पन्न होईल किंवा दुसरे फाटे फुटतील, त्यावेळेस त्याची पण असे शेंडे खोडून टाकायचे त्याचे पण, मग ते येईल त्याची तिसरी जनरेशन, म्हणजे ते झाली 3G cutting. तर या पद्धतीने 3G cutting करायची असते. एकंदरीत काय तर शक्यतो तेवढे याची जनरेशन आपल्याला वाढवायची आहे. बस असं खुडून टाकायचं. हे चढणार नाही वातावरपर्यंत, एवढे मोठे नाही झाले, ठीक आहे, चढतील, आपोआप चढतील. आता अशा काळ्या काढा लागेल मग उभ्या छोट्या छोट्या.
नाही.
अरे काहीच नाही होत आई, काहीच नाही होत, काहीच नाही होत.
हे चालली आता येले धरून अशी वरती येले पकडते.
ते ऑटोमॅटिक त्यांना समजते झाडांले कुठं जायचं आहे कुठं नाही जायचं आहे, ते चालले वर. हां
हे दोघात एक फल याले.
हां, अशी आडवी बांधायची वरून एक
येले झुले लालो घे.
तीन काळ्यामध्ये तुझा देऊन घेऊन मोकळं, तो ऑटोमॅटिक वर जाते. त्याला दोरी जरी बांधला ना आपण त्यामध्ये त्याले तरी वर जाते.
द्या.
हे एक बाम, हे दोन बाम.
बस बस झालं गे, झालं, राहू देते, राहू देते, मी करतो गे.
ओ भाऊजी, टेंबुरे काढून.
हो हो हो, याला आता पुदिन्याचे झाडं पाहिजे. अरे काही कठीण नाही राजा, उपडलाच नाही वा, हे उपडलासच ना,
नाही ते.
झालं घे घे.
पुन्हा एक काढा, दोन तीन द्या.
या सांगतो बा कसा लावशील तू आता.
म्हटलं म्हणजे.
अरे काय नाही होत रे वा, सांगतो बा, हे तुकडे कर, हे दिसताय मुळं, याचे तुकडे कर.
हा.
हे थांब, झालं थांब, तेवढं नाही तुला करायचीच गरज नाही, सांगतो पण तुला.
कशी टाकतो बाल्या?
याच्या इथून तुकडे कर, इथून तुकडा कर.
हा.
आताच करून देऊ का?
लागेल का बरं ते?
बिलकुल लागते, 100% गॅरंटी मी घेतो.
अबे जसं कसा टाकून बेसरमच्या झाडासारखा.
लागून जाते.
गॅरंटी मी घेतो ना, नाही लागले तर जबाबदार मी.
इकडले इकडले फळबाले आहे बा, इकडले इकडले.
बरं, हां, तुकडे करून देतो मी तुला, घेऊन जा.
आता तुकडा लावतो.
तर मित्रांनो पहा, झाडांसाठी एवढी मेहनत घ्यायला लागते आता. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
कमेंट करा, काय करा काय करा काय करा
सर हो my शब्द
बोल, एकदा बोलूनच दाखव.
सप्लाय करा.
सप्लाय करा, हां
सरप्राईज.
हां, सरप्राईज करा, हां,
सरप्राईज काय, कमेंट करा, लाईक करा, पुढे शेअर करा, त्या
शेअर करा, हां हां, तुझं काय सप्लाय करा आणि तुझं काय सरप्राईज करा.
आवडल्यास सप्लाय.
बरं, ते जे म्हणत आहेत मित्रांनो ते करून टाका. चल भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.
नेक्स्ट ब्लॉगला भेटू. मंडळा आभारी आहे.